नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 8 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा शेतकरी मित्रांनो, तुरीचे बाजारभाव बऱ्याच ठिकाणी रिव्हर्स आलेले आहेत. काही बाजार समितीने 8000च्या समोर बाजारभाव दिलेला आहे. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली 1100 क्विंटल, जास्तीत दर 8365 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7680 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी अवकालेली 65 क्विंटल, जास्तीत दर 7700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6781 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली 90 क्विंटल, जास्तीत दर 7581 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम जिल्हा लातूर या ठिकाणी अवकालेली 18 क्विंटल, जास्तीत दर 8071 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7765 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर.